पुण्यातील येरवडा पुन्हा एकदा हादरलं, भर दिवसा करण्यात आला कैद्याचा खून. पुण्यातील येरवडा कारागृहात कैद्याचा खून करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. गुरुवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास ही हत्या घडलेली आहे. हत्येच्या या घटनेमुळे येरवडा कारागृह पुन्हा एकदा हादरले. महेश महादेव चंदनशिवे असं हत्या झालेल्या आरोपीचं नाव आहे. पूर्व वैमनस्यातून चार कैद्यांकडून महेशची हत्या करण्यात आल्याचं समोर आलंय. चारही आरोपींच्या विरोधात पुण्यातील येरवडा पोलीस स्थानकात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. कैचीने आणि धारदार हत्याराने मानेवर वार करीत महेशची हत्या करण्यात आली. अनिकेत समदूर, महेश तुकाराम माने, गणेश हनुमंत मोटे आणि आदित्य संभाजी मुळे अशी या संशयित आरोपींची नावं आहेत. खून, खुनाचा प्रयत्न, तोडफोड करणे, दुखापत करणे, घातक शस्त्र, अग्निशस्त्र बाळगणे, दरोड्याची तयारी करणे, दरोडा घालणे, चोरी अशा आरोपांखाली महेश हा येरवडा कारागृहात होता. दरम्यान इतर चौघे संशयित देखील विविध गुन्ह्यांमध्ये कारागृहात होते. पण पूर्व पूर्व वैमनस्य मनात ठेवून या चौघांनी कारागृहात महेशची हत्या केली. Bureau report, S B N Marathi, Pune.